हॅलो, कसे आहात सगळे? आज होता महाप्रसादाचा दिवस आणि महाप्रसाद म्हणलं की तुम्हाला माहीतच आहे किती कामे राहतात. मग काय, त्यामध्ये मला व्हिडिओ बनवायला काही वेळच नाही मिळाला. मग मला चला थोडंफार काही शूट केलं तर तेच ॲड करावं. आता इकडे आम्ही बनवत होतो वड्या आणि पात्या. आता हे कशासाठी, तर गावामध्ये जे मंदिर वगैरे राहतात ना, तिथेही घेऊन जावं लागतात. मग काय, सगळं बनवून घेतलं. मग दोन आजीबाई होत्या, त्या सगळं हे घेऊन गेल्या. त्यानंतर मी घरातली बाकीची कामे करून घेतली, गॅस ओटा वगैरे क्लीन केला, नंतर बाहेरच्या वगैरे झाडझूड केलं होतं, कारण वेळ झाला होता. मग काय, आज आरती खूप लवकर झाली, कारण आज होतं जेवण. मग काय, सगळ्या देवींसाठी मी नैवेद्य काढून घेतलं. मग सगळ्यांनी ते दाखवून दिलं. त्यानंतर मग आरती वगैरे झाली आणि इकडे लागल्या होत्या जेवणाच्या पंक्ती. मग सगळ्यांचे जेवण सुरू होते. तोपर्यंत मी पोळ्यावाल्या बायांसाठी चहा मांडून घेतला, सगळ्यांना चहा दिला. त्यानंतर आम्ही पण सर्वांनी जेवण करून घेतलं. मग काय काम होतं इथचं उचलवाचल करायचं. मग आम्ही सगळ्यांनी मिळून हे थोडं थोडं उचलवाचल करून घेतलं, एका साईडला ठेवून दिलं. त्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि घरी गेलो. चला मग भेटू उद्या, बाय.